नमस्कार. तर आज म्हण घेऊया भवसागर पार करणे. अर्थ अगदी सोपा आहे. कठीण परिस्थितीतून मार्ग काढत किंवा अनेक अडचणी, अनेक हाल अपेष्टा सहन करत यशस्वीपणे जीवन जगणे. भवसागर म्हणजे काय? हा संसाररूपी समुद्र, तो यशस्वीपणे पार करणे. आता उदाहरण सांगते हां. ती मुलगी इतकी कष्टाळू आणि इतकी मेहनती होती, तिचा नवरा गेल्यावरती सुद्धा ती डगमगली नाही. तिने मुलांना उत्तम शिक्षण दिले, चांगले संस्कार केले आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी तिने वरती आणले. अशा तऱ्हेने तिने भवसागर पार केला. किंवा तो मुलगा, त्याला आई वडील नव्हते, नातेवाईक नव्हते, तो अनाथ होता, परंतु तरी तो डगमगला नाही. त्यांनी चांगले शिक्षण घेतले, त्यांनी चांगला अभ्यास केला, उच्च प्रतीचे शिक्षण केले आणि आज समाजामध्ये तो एक यशस्वी व्यक्ती म्हणून नावारूपाला आलेला आहे. अशा तऱ्हेने त्यांनी भवसागर पार केला. आलं लक्षात? आणि उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.